नमस्कार, मी लतिका. आज आपण हिरव्या मिरचीचा भगरा बनवूया. त्यासाठी बघा कढई गरम करत ठेवलेली आहे. त्यामध्ये आपण थोडंसं पहिलं तेल काढून घेऊया, एकदम थोडंसं घ्यायचं आणि गरम होऊन देऊया. वाडग्यामध्ये बघा मी अंडी फोडून घेतलेली आहे, ती पाच घेतलेली आहे. तुम्ही जास्त पण घेऊ शकता, थोडी कमी पाहिजे तर कमी पण घेऊ शकता. मिक्स करून घेते. तेल चांगलं कडक गरम झालेलं आहे, आपण असं पसरून घेऊया. आता ह्याच्यामध्ये तुम्ही मीठ, हळद, मिरची पावडर जरी थोडीशी टाकली तरी पण चालू शकते. खालीच कालवलं तरी चालेल. आता मी काय करणार, असंच वरून घेणार आहे टाकून, कारण काय होतं कालवाय गेलं की नाही एकाच जागी ते सगळं राहतंय. थोडंसं एकदम चिमूटभर मीठ. आणि ह्याचं काय करायचं माहिती आहे का, थोड्या थोड्या वेळानं असं हलवून ह्याचा भगरा करून घ्यायचा. आता काय करूया माहिती आहे का, आपण ह्याला फोडून घेऊया. जास्त बारीक पण तुकडे करायचे नाही तर जास्त मोठं पण ठेवायचं नाही. जर तुम्हाला ह्याचं जर लपथप कालवण करायचं असेल का नाही तर मग ह्याचे मोठे मोठे तुकडे ठेवायचं आणि मग तसं करायचं, ते पण छान लागतं बरं का कालवण. तुम्हाला जर तशी जर रेसिपी पाहिजे असेल तरी पण मला कमेंट करून सांगा. तर हे मी काढून घेते. कढई परत ठेवली बघा गॅसवर, त्यामध्ये आता थोडंसं परत तेल काढून घेऊया आणि गरम होऊन देऊया. तेल बघा गरम झालेलं आहे. मीडियम आकाराचे तीन कांदे बघा असे मोठे मोठेच कापून घेतलेले, जास्त बारीक कापलेले नाही आहेत. तुम्ही कशी करता जरा मला कमेंट करून सांगा. मी खूप टाकलेले आहेत अशा भगऱ्यांच्या वगैरे रेसिपी. थोडं मी हमेशा काहीतरी वेगवेगळं वेगवेगळं करत असते, हे काय वेगळं नाही आहे पण करत असते. आता एक कांदा भाजून घेऊया. कांदा बघा मस्त असा भाजलेला आहे. तीन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्या कुटून घेतलेल्या. तुमच्या तिखटाप्रमाणे करा आणि जास्त बारीक पण नाही, अशा मोठ्या मोठ्याच कुटलेल्या आहेत. आता ह्या पण चांगलं भाजून घेऊया एक मिनिटभर, म्हणजे कच्चापणा जाईल. एक मिनिटभर फक्त बघा मी परतून घेतलेलं आहे. त्यात टाकायची आपण थोडीशी हळद आणि त्यात टाकणार आहे मीडियम आकाराचे दोन टोमॅटो. एकदम बारीक चॉपरला जरी असे कापून घेतले तर चालेल. त्यात टाकायचे आपल्याला चवीप्रमाणे मीठ आणि ह्याला एक दोन मिनटं मी परतून घेणार आहे. मस्त असं परतून घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये ना तुम्ही एक शिमला मिरची पण टाकू शकता बरं का, छान लागतं तसं पण टाकलेली आहे बघा मी रेसिपी. कांद्याची पात सुद्धा तुम्ही ह्याच्यामध्ये टाकू शकता, खूप चविष्ट असा भगरा होतो. गरम मसाला पावडर एक चमचा छोट्या आकाराचा, त्यात आता हा आपला भगरा टाकायचा, मिक्स करून घ्यायचं. दोन मिनटं बघा मी परतून घेतलेलं आहे, जास्त काय परतलेलं नाही आहे. गॅस एकदम बारीक करणार आहे. आता कोथिंबीर टाकणार आहे खूप सारी. अशी आता कोथिंबीर टाकली ना, असं थोडंसं कांद्याची पात बारीक कापून जरी तुम्ही टाकली की नाही तरी पण चालू शकते बरं का. खूप छान असं लागतं. हिरव्या मिरचीचा ना चांगला लागतो. तुम्ही कधी करता का? एकदम बारीक गॅस केला एक दोन मिनटासाठी फक्त. बारीक गॅसवर बघा मी दोन मिनटं ठेवलं होतं. झाकण आपण काढून घेऊया. खूप छान असा बघा झालेला आहे. अशा पद्धतीत एकदम झटपट असा हिरव्या मिरचीचा बनवा. तुम्हाला काय काय टाकू शकता ते पण तुम्हाला सांगितलेलं आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली जरा मला कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.